Belgaum तालुक्यातील कार्ले गावाच्या हद्दीमध्ये एका व्यक्तीचा रस्त्याच्या मधोमध धारदार शस्त्राने वार करून खून केल्याची घटना घडली आहे. कार्ले गावातील बावन्न वर्षीय मोहन तलवार असे खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. सोमवारी काही कामानिमित्त किणे ग्रामपंचायतीत गेलेले मोहन हे काम आटोपून दुचाकीवरून परत येत असताना हल्लेखोरांनी त्यांची दुचाकी अडवली आणि त्यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला केला. मोहन यांच्यावर हल्ला करून हल्लेखोर पळून गेले. रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेल्या या व्यक्तीला शहरातील बिम्स रुग्णालयात दाखल केले असता तीव्र रक्तस्राव झाल्याने त्यांचा रुग्णालयात मृत्यू झाला. मृतदेह शवविच्छेदनासाठी बेळगाव बिम्स रुग्णालयाच्या शवागारात पाठवण्यात आला आहे. डीसीपी रोहन जगदीश, ग्रामीण पोलीस यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असून ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Rajshekhar Hiremath, K M M Marathi, Belgaum.